महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम त्यातील कलम चार नुसार कायदेशीर कुळ याची व्याख्या दिलेली आहे. यामध्ये कायदेशीर कुळ कोणाला मानले जाते, तर जो व्यक्ती दुसऱ्याच्या मालकीची जमीन ही वैध किंवा कायदेशीर मार्गाने कुळ या नाताने कसत असेल किंवा जमीन मालक आणि कुळात हा करार झालेला असेल आणि असा करार जर तोंडी असेल तर तो न्यायालयामध्ये सिद्ध होण्यास पात्र असेल आणि तो कुळ स्वतः जमीन कसत असेल, तसेच जमीन कसण्याच्या बदल्यामध्ये तो कुळ जमीन मालकाला खंड देत असेल आणि जमीन मालक तो खंड स्वीकारत असेल, तसेच अशी व्यक्ती ही जमीन मालकाच्या कुटुंबातील नसेल, तसेच ती जमीन त्या व्यक्तीकडे गहाण नसेल आणि अशी व्यक्ती पगारावर ठेवलेली नोकर देखील नसेल, तसेच अशी व्यक्ती ही जमीन मालक किंवा जमीन मालकाच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष देखरेखीखाली जमीन कसत नसेल तर अशा वेळी ती व्यक्ती कायदेशीर कुळ गृहीत धरली जाते. त्याचप्रमाणे याच कायद्यातील कलम चार अ नुसार संरक्षित कुळ म्हणजे काय, तर सन एकोणीसशे एकोणचाळीसच्या कुळ कायद्यानुसार दिनांक एक एक एकोणीसशे अडतीस पूर्वी सतत सहा वर्ष कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्तीची किंवा दिनांक एक एक एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सतत सहा वर्ष कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्तीची आणि दिनांक एक अकरा एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्तीला संरक्षित कुळ म्हणून संबोधले गेलेले आहे. त्यामुळे अशा व्यक्तीची नोंद ही अधिकार अभिलेखात इतर हक्कामध्ये संरक्षित कुळ म्हणून केली गेलेली आहे.